क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. Sindhudurg जिल्ह्यातील लायन्स क्लब ऑफ मालवण यांचे नूतन अध्यक्ष लायन महेश अंधारी व त्यांच्या कार्यकारी मंडळाचा शपथविधी आणि पदग्रहण सोहळा 14 जुलै 2024 रोजी संपन्न झाला. दैवज्ञ भवन, मालवण येथे आयोजित या शानदार सोहळ्याला लायन्स ॲडव्होकेट तथा DC GST Vijay Jamadagni यांची शपथविधी व पदग्रहण अधिकारी म्हणून प्रमुख उपस्थिती होती. लायन गणेश प्रभुलकर व लायन सौ स्नेहा जामसंडेकर यांनी मंचावरील मान्यवर व उपस्थित लायन्स क्लब ऑफ मालवणचे संचालक, सभासद तसेच मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर उपस्थित प्रमुख मान्यवर lion advocate Vijay Jamadagni, Lions club of मालवणचे नूतन अध्यक्ष महेश अंधारी, मावळते अध्यक्ष व झोनल चेअरमन लायन विश्वास गावकर, मावळते सचिव लायन उमेश शिरोडकर, मावळते खजिनदार लायन सचिन शारबिद्रे तसेच lion Gajanan Naik, lion advocate Ajit Bhandge यांनी कुंडीतील रोपट्याला जलदान करत कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यानंतर मावळते अध्यक्ष व नूतन झोनल चेअरमन लायन विश्वास गावकर यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी लायन्स क्लब ऑफ मालवण यांच्या गतवर्षात संपन्न झालेल्या विविध क्षेत्रातील उपक्रम व कार्यक्रम यांची माहिती दिली. यानंतर मावळते खजिनदार लायन सचिन शारबिद्रे यांनी गतवर्षीचा जमा खर्च व मावळते सचिव लायन उमेश शिरोडकर यांनी लायन्स क्लब ऑफ मालवणचे अहवाल वाचन केले. यानंतर लायन मिताली मोंडकर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष व शपथविधी व पदग्रहण अधिकारी लायन ॲडव्होकेट विजय जमदग्नी यांचा उपस्थित सर्वांना परिचय करून दिला. यावेळी शपथविधी व पदग्रहण अधिकारी श्री विजय जमदग्नी यांनी लायन्स क्लब ऑफ मालवण यांची आणि मावळते अध्यक्ष, सचिव व खजिनदार यांना त्यांच्या सेवेबद्दल प्रशंसा केली. लायन विजय जमदग्नी यांनी नूतन अध्यक्ष लायन महेश अंधारी, नूतन सचिव लायन फॅनी फर्नांडिस व नूतन खजिनदार लायन पल्लवी खानोलकर यांच्यासह कार्यकारिणी यांना त्यांच्या पदांची शपथ दिली. तसेच नूतन लायन सभासदांना लायन्स क्लबची माहिती, उद्देश, सेवा, लायन्स क्लबचे शिष्टाचार यांची ओळख करून दिली. नूतन अध्यक्ष लायन श्री महेश अंधारी यांनी तिसऱ्यांदा लायन्स क्लब ऑफ मालवणचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला आणि त्यांचे मनोगत व्यक्त केले. लायन्स क्लब ऑफ मालवण यांचा अध्यक्ष म्हणून सेवा करायची पुन्हा संधी मिळते आहे म्हणून त्यांनी आनंद व्यक्त केला. सर्व लायन पदाधिकारी व लायन सभासद, संचालक यांचे सहकार्य सोबत घेऊन लायन्स क्लब ऑफ मालवणचे कार्य पुढे नेणार असल्याचंही त्यांनी सांगितले. नूतन सचिव लायन फॅनी फर्नांडिस व नूतन खजिनदार लायन पल्लवी खानोलकर यांनीही त्यांचे मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित रिजनल चेअरमन लायन गजानन नाईक यांनी नूतन अध्यक्ष महेश अंधारी व त्यांच्या कार्यकारी मंडळाला सदिच्छा दिल्या. उपस्थित लायन्स क्लब संचालक, सदस्य यांनी नूतन अध्यक्ष लायन महेश अंधारी यांना व त्यांच्या कार्यकारी मंडळाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. लायन वैशाली शंकरदास यांनी आभार प्रदर्शन केले. लायन्स क्लब ऑफ मालवणचे नूतन कार्यकारिणी अशी आहे: अध्यक्ष लायन महेश अंधारी, सचिव लायन फॅनी फर्नांडिस, खजिनदार लायन पल्लवी खानोलकर, प्रथम उपाध्यक्ष लायन अनुष्का चव्हाण, द्वितीय उपाध्यक्ष लायन शांती पटेल, तृतीय उपाध्यक्ष लायन स्नेहा जामसंडेकर, सहसचिव लायन राधिका मोंडकर, सहखजिनदार lion Mitali Mondkar, tail twister lion Diksha Gavkar, tamer lion Manisha Gavkar, Swachh Bharat lion Swapnali Nerurkar, lion quest lion Jayashree Hadkar, membership chairman lion Vaishali Shankardas, PRO lion Anjali Achrekar, GST chairman lion Meena Ghuriye, GST chairman doctor Priya Revankar, JLT chairman lion Sahadev Bapardekar, health awareness lion Meghshyam Shankardas, LCIF lion Shyam Narvekar, leadership lion doctor Darshan Khanolkar, sight first lion Shweta Yadav, youth programme lion Rupa Kandalgaonkar. तर लायन्स क्लब ऑफ मालवण संचालक आहेत lion doctor Shashikant Zatiye, lion Dattaram Revankar, lion Nana Sail, lion Mohan Patel, lion Rosario Pinto, lion Avadhoot Chavan, lion Mahesh Karekar, lion Laxmikant Khubrekar, lion Mukesh Pavkar, lion Umesh Nerurkar, lion Arvind Saraf, lion Ganesh Prabhulkar, lion Uday Ghatwal, lion Viraj Achrekar. Aapli Sindhunagari news, Malvan.